नमस्कार, Agro solutions मी विनोद पवार आपलं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज महाशिवरात्र, महाशिवरात्रीच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि त्या जिल्ह्यामध्ये जे तालुके आहेत तर तिथं मोठ्या प्रमाणामध्ये जे आले उत्पादक होत असतं, त्याचबरोबर शिल्लक क्षेत्र किती आहे आणि हार्वेस्टिंग आजपर्यंत किती पर्सेंटेजमध्ये झालं, तर याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलू. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी सांगतात की बा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे आहे तर किती पर्सेंटेजमध्ये आले हे आतापर्यंत निघून गेलं आणि आपण हेक्टर वाईज एकर वाईज सांगू शकत नाही, कारण की त्याच्या प्रॉपर जेव्हा आपण जे आहे तर हेक्टर वाईज जेव्हा सांगत असतो तर किती शे क्षेत्र म्हणजे शिल्लक आहे, किती निघून गेलं हे आपण कॅल्क्युलेशन लावू शकत नाही, कारण की ते फार अवघड आहे. आम्ही कारखान्यामध्ये काम करत असताना आम्हाला जे आहे तर ऊसाचं क्षेत्र आम्ही घेत असतो, तर तेव्हा आम्हाला त्याच्या प्रॉपर नोंदी घ्याव्या लागत असतात, प्रत्येक तालुक्यावाईज नोंदी काढाव्या लागत असतात. शिल्लक म्हणजे सुरू क्षेत्र, त्यानंतर खोडवा, त्यानंतर जे आहे तर किती लागवड नवीन लागवड झाली आणि याचं कॅल्क्युलेशन होऊन एकूण आणि मग ते हेक्टरवाईज गणित निघत असतं आणि त्यानंतर मग कारखानदारीचे पुढचे क्रशिंग लायसन आहे तर ते पुढं गव्हर्मेंटकडून आपले निघत असतात आणि त्यानंतर परमिशन येतात, त्यानंतर क्रा क्रशिंग चालू होतं. शेतकरी मित्रांनो, हे झालं तुम्हाला मी एक अंदाजा लागावा म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय. शेतकरी मित्रांनो, आता जेव्हा आपण बघतो तो आले उत्पादक जे आहे तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तर या जिल्ह्यामध्ये एकूण सहा जे आहे तर सहा तालुके आहे, तर तिथं मोठ्या प्रमाणामध्ये आलेचं उत्पादन हे होत असतं. त्यामध्ये जे आहे ते एक नंबर कन्नड, त्यानंतर फुलंब्री, त्यानंतर खुलताबाद, त्यानंतर सिल्लोड, गंगापूर आणि वैजापूर. शेतकरी मित्र शेतकरी मित्रांनो, हे सहा तालुके आहे. या सहा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आलेचं लागवड होत असतं. एक नंबर कन्नडमध्ये लागवड होती, त्यानंतर फुलंब्री आणि त्यानंतर खुलताबाद, त्याचबरोबर सिल्लोडमध्ये आणि त्यानंतर गंगापूर, वैजापूर. आणि हे बघितले आपण सहा तालुके, या सहा तालुक्यामध्ये लागवड होत असते. शेतकरी मित्रांनो, आता झाले जवळजवळ दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून हार्वेस्टिंग ही सुरू आहे, म्हणजे कंप्लीट नोव्हेंबरपासून. तर आता जो आहे तर फेब्रुवारी संपत आलेला आहे, फेब्रुवारी एंड आहे. जवळजवळ चार महिन्यापासून कॉन्स्टंट हार्वेस्टिंग हे सुरू आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर नोव्हेंबरच्या सुरुवातीला थोडीशी एक गती कमी होती, त्यानंतर डिसेंबरपासून जे पंधरा आहे, पंधरा डिसेंबरपासून मोठ्या प्रमाणात हार्वेस्टिंग ही सुरू झाली. त्याचबरोबर जानेवारी महिन्यामध्ये आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात आले हे निघून गेलं. तर आजची जर कंडिशन बघितली आपण तर ह्या टायमिंगमध्ये सध्या तर साठ टक्क्याच्या वरती जे आहे तर आले सध्या निघून गेलेलं आहे असं आपण धरू शकतो, पक माहिती पकडू शकतो. चाळीस टक्के उर्वरित आले हे बाकी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची अडचणी म्हणजे ड्राय एरिया खूप आहे. ड्राय एरिया खूप असल्या मराठवाडा मराठवाडा म्हणजे दुष्काळग्रस्त परिस्थिती आणि त्याचमध्ये जे आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची टंचाई खूप असते. आणि इथून पुढे जे आहे तर पाण्याची टंचाई जास्त असल्यामुळे जे आहे तर बऱ्यापैकी आले हे हार्वेस्ट हे होत असतं पाण्याच्या अभावी. जे थोडंफार पट्टा पकडला, जे धरण क्षेत्र आहे, कुठं गिरजा पट्टा आहे, कुठं लहान मोठे तलाव आहे, तर या ठिकाणचे जे आहे तर त्या ठिकाणी शिल्लक हे रा क्षेत्र शिल्लक राहू शकतं.
शेतकरी मित्रांनो, हे झालं संभाजीनगर जिल्हा. त्याचबरोबर जालना जिल्ह्याची जर पकडला आपण तर जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन तालुक्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये आल्याची लागवड होते. त्याचबरोबर जे आहे तर जाफराबाद आणि नंतर बदनापूर. बाकी उर्वरित जालना जिल्ह्यामध्ये इतकी मोठ्या प्रमाणामध्ये किरकोळ प्रमाणात लागवड होत असेल, पण भोकरदन आणि जाफराबाद आणि बदनापूर या तालुक्यामध्ये बऱ्यापैकी ही लागवड होत असते. भोकरदनची परिस्थिती परिस्थिती जर आपण धरली तर आता सध्या प्यायच्या पाण्याच्या अडचणी तिथं असतात आणि तिथं पाण्याची टंचाई खूप आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात तिथंही हार्वेस्टिंग झाली. त्यानंतर जाफराबादची थोडीफार परिस्थिती तशीच, जाफराबादमध्ये पाणी व्यवस्थित आहे पण थोडंसं लागवड क्षेत्र कमी आहे. बदनापूरची परिस्थिती तशीच. तर आपण जर एकूण लक्षात जर घेतलं तर या चार महिन्यामध्ये जवळजवळ चाळीस साठ टक्केच्या जे आहे तर आले हार्वेस्ट झालं आणि उर्वरित शिल्लक क्षेत्र आहे तर ते चाळीस टक्के पकडा. आणि त्याचबरोबर आता मार्चचा महिना चालू होईल, मार्चमध्ये दहा टक्के जवळजवळ आपलं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे माहीम जातीचं आलं असतं तर ते दहा टक्क्याच्या आसपास जे आहे तर बेनीवरती खरेदी होत असते. दहा टक्के खरेदी झाली त्यानंतर तीस टक्के आले उर्वरित शिल्लक राहतं. त्यामध्ये आपण पाच ते सात टक्के जवळजवळ आपण धरू साठ टक्के आले जे आहे तर खोडवा हा राहू शकतो. आणि ते साठ टक्के जर खोडवा राहिला तर तेवीस टक्के आपल्याला जे आहे तर आपल्याला तेवीस टक्के आले आपल्याला जवळजवळ शिल्लक बघायला मिळतं. तेवीस टक्के आल्यामध्ये आपण जर बघितलं तर व्यापारी जे आहे तर त्यामध्ये कॉम्पिटिशन राहील आणि त्या पार्श्वभूमीवर राहिलेल्या शिल्लक क्षेत्रामध्ये आपल्याला जे बाजारभावाचे गणित आहे तर ते ठरतील आणि किंवा कळतील की पुढं बाजार काय राहील. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आल्याची लागवड होत असते आणि सातारा सांगली साईडला आपले बरेच शेतकरी मित्र आहे, पण आपण असं फिक्स धरू शकत नाही तिथं किती तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागवड होते. आपण जिल्हेवाईज जर ठरलं तर तिथला अंदाज आपण हा लावू शकत नाही. आणि आपण जर बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटत होतं की बाजारभाव हे वाढणार नाही, तर त्याच पार्श्वभूमीवर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आले काढण्याचा निर्णय घेतला. पाण्याचा प्रश्न असल्यामुळे काही खराब झालेले प्लॉट्स आहेत तर त्यामुळे आणि एकूण प्लॉट निघाल्यामुळे तर आता आपल्याला जे आहे तर आपण हे गणितं धरू शकतात. शेतकरी मित्रांनो, आता जे आपण ही माहिती सांगितली ही माहिती एकदम प परफेक्ट म्हणजे काही व्यापारी वाईज, काही शेतकऱ्या वाईज आणि काही आपलं थोडंसं जे नॉलेज आहे आपण जे फिरत असतो प्रत्येक तालुक्यामध्ये आपण जेव्हा जात असतो ऊसाच्या शे क्षेत्रामध्ये भेट देत असतो तर त्या टायमिंगला आपल्याला एक फिरतीच्या वेळेस कळून जातं की किती लागवड काय आहे, किती प्लॉट निघलेले आहे आणि त्याच बेसिकवर आपण माहिती ही सांगत आहे. शेतकरी मित्र शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ हा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. इतर शेतकऱ्यांना व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करावा, जेणेकरून जे शेतकरी आहे तर त्यांना याची याबद्दल माहिती ही मिळेल. आणि आपली जी माहिती आहे तर ही मी एक कॅल्क्युलेट केलेली आहे की एकदम प्रत्येक शेतकऱ्यांनी आपलं ज्याच्यावरती आहे तर तर्क लावून ही माहिती ही करावी आणि कारण की आपण एकदम स्पेसिफिक माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याबद्दल शेतकऱ्यांनी जे आहे तर आपल्या भागामध्ये कुठं किती लागवड आहे, किती पर्सेंटेजमध्ये आले शिल्लक आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात. धन्यवाद.